पावडरीची, साबणाची जाहिरात म्हणजे काय माहिती का? त्या गोष्टीचं केलेलं कौतुक. कौतुक. ती गोष्ट खरी नाहीये, तिचं ते कौतुक आहे.
कौतुक.
नाही तर गोष्ट खरी कोणती? पावडर कुठं खरी आहे का? कोणती माझं फक्त बरं झाल्या गोऱ्या समजा ते बंद झाले. ए पावडरीनं ना, पावडरीनं फक्त चेहरा गोरा होईल, हातपायाचं काय नाही. कौतुक आहे हे सगळं. मग तुम्ही आतली घाण बाहेर काढा, आणि आतली घाण बाहेर काढायची असेल तर बाबाजी आपुले सांगितले नाव.
नाम.
तुम्ही भाग्यवान आहात, या भागात जन्माला आले आणि गावाचं बाकी कौतुक करावं पाहिजे तसापेक्षा दरवर्षापेक्षा सप्ताह मोठाच होत जातो. आजच्या कार्यक्रमाचे अन्नदाते श्रावण किसन महाले, अमृतबाबा महाले, ज्ञानेश्वर पुंडलिक महाले, गोटीराम प्रभाकर महाले, अंकुश भिका महाले, मोतीराम परशुराम महाले, दत्तू दशरथ महाले, कार्यक्रमाचे आयोजक संयोजक यांचं पहिलं कौतुक करा. मी दरवर्षी येतो ते त्याच्यापेक्षा मोठा सप्ताह होतोय आणि व्हायला पाहिजे.
हा.
हा हा आणि गोसेवेच्या करणाऱ्याचं अन्नदान आहे, कौतुक केलं पाहिजे. पण आता आपण थोडंसं शाळेकडे लक्ष दिलं पाहिजे. आता बाह्य रंगात जगून जगणार काळ धक्काधक्कीचा आहे.
नाही.
रोज नवा रोग निघतोय, आयुष्य कमी झालंय, भाऊ कोणचा राहिला नाही, बहीण कोणची राहिली नाही. शरीर सुंदर ठेवून भजन करता येईल तेवढं करावं. आजचा दिवस आपला आहे, उद्या काय व्हायचं ते होईल.
होईल.
आपल्या पोराला किती कमावलं तर त्याला काय त्याची जाण नाही. त्याचं स्पष्ट म्हणणं आहे ते तुमचं कर्तव्य आहे. हा, काही काही पोरांचं तर डायरेक्ट बापाला म्हणणं आहे, मला जन्माला घालायचं कामच काय, तिथं प्रश्नच संपला. हा हो, काही काही सुनांचं सासूला डायरेक्ट म्हणणं आहे, माझा संसार पाहत नाही तुला. हा, म्हणजे जिनं रात्रीची भाजी सकाळी गरम केली तिला मग. आणि ही जी पिढी आहे ही आठवड्यातून एकदा तरी हाणली पाहिजे. हा, अशी खोलीत घेऊन रिबे काय नाही करते हे, यांना काय घाबरत काय हे, त्याला आपल्या सरकारना गाठ बाप पाहिजे. काय करतो बरं पोरे म्हणला मी घरातून निघून जाईन, फक्त कपडे पिशवीत घालायचे. बर हे पन्नास रुपये भाड्याला घे, भाड्याने मी करील प्रयत्न परत. पोरग म्हणलं मी फाशी घेईल, इकडे चाल, खुर्चीवर उभा राह, फॅनला दोरी लाव, गळ्यात अडकाव, बॉम्बलायचं नाही, मोबाईल बंद कर, मी खुर्ची काढून घेतो, निवांत मार. का येईल ते घरात. पोरे म्हणलं मी औषध पिईल, इकडे कोणतं घेतो, टाटा मिट्री घेतो का नेरा कतर घेतो का राऊंडअप घेतो का गोल घेतो का एम पंचेचाळीस घेतो, कोणताही तणनाशक पिऊ द्या, पोरग पाच तास मरत नाही. माझ्या विश्वासनाला घेऊन बा. हा, आणि ज्याने एकदा औषध घेतलंय जो वाचलाय त्याला फक्त म्हणायचं परत औषध घेतो का, ज्याच्या माग नळी घालून इकडं काढून आणली ना. हा, औषध घेणारे एवढं सोपं ना का समजा, उलटा करतात, उलटा इकडं नळी घालते तर इकडं काढी द्यात. एकदा नळी घालून आणली ना तो रिकामा पंप जरी पाहिला तो औषध आहे का.
वा ए या भागात पूर्वी या भागात पूर्वी हो हा भाग फक्त निवृत्तीनाथाला अन्नदानाने तरला आहे. नाही तर या भागाला काय, पूर्वी या भागात खंडीनं गाया असायच्या, खंडीनं गाया मोजायची लोक, खंडीनं. तेव्हा हे बाकडं नाही, खंडी गरीब लोक खंडीनं भात लावायला गाया मोजायच्या खंडीनं. तीन तीन पुरींचे लग्न, लग्न जमल्यावर लोक टिंगल्या करायची. अहो मुलगी ते लग्नाला लग्न आहे जमवलं जमावलं मग अहो मग पैसे ए सहा गाया गाभणे, दोन गोरे इकायला आहे. गोटीच्या बाजारात शनिवारी इकले बसता, रविवारी सिन्नरला नेले आचारी, झाले लग्न. अहो दुसरी लग्नाला आली, नऊ गाभण आहेत, गायवर परपंच. हो दयाचं मडकं जर या वाडुलीच्या म्हातारीनं सोडलं पूर्वी, ते फडक्यानं बांधायचं तोंड, तर शेजारच्या घरात वास येत होता इतकं प्युअर दही. हा आणि ते असं प पडत नव्हतं मडक्यातून, चमच्यानं काढायचं, त्यात गुळाचा काढा टाकायचा, एक भाकर म्हाताऱ्याने चुरली का इळभर मात्र खातच नव्हतं काही. आता खायलाच नाही हो. ही साठ टक्के लोक संध्याकाळी जेवायला घरी नाहीत, इतकी भिकारी लोक आहेत. गाड्या घेऊन जेवायला जातात लोक, चेंज. आणि खात्यात काय माहिती का, पिठलं भाकर. काय भिकारी लोक आहेत. इडली, ठोस ढोस, बर्गर, सर्गर, वर्गर. ती मॅगी जर शिजवली ना मॅगी, लांब पांढरी गांडूळ तयार होतात. आणि ते तोंड चमच्यानं गांडूळ धरा धरा तोंडात, ते गेलं बनेल मध्ये, गांडूळ गेलं बनेल मध्ये, तिथून झटकलं, कुठे गेलं रे? ए लईच हुशार पोर रे हो. ए काय खाय पाणीपुरी तुमच्या बापाने खालती पाणी. सहा रुपयाला तीस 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 रुपयाला सहा पुरे. त्याच्यावर जर आमचा दिंडीतला वारकरी सोडला ना, टोकरी सगळं आणि खायला नाही, खरडायला नाही, खोबरं नाही. त्याच्या चड्ड्या कुठून आणल्या? एक चड्डी आली आता इथं कापेल, इथं कापेल, त्याच्यापेक्षा इथं दोन ठिकाणी काप हिंड, नाही तर घालूच नको आज रविवारी. काय चड्ड्या काही घाल, अरे माणसासारखं जगा. हो ए काम नावाचा नवरा भजनात गुतवा, वासना नावाची सासू नामात तल्लीन करा, दंभ नावाचा सासरा घरातून बाहेर काढून द्या, चार नंदांची लग्न करून द्या, सार दिरांना वायलं काढून द्या, आणि याच्यातच आनंद लुटा. हा आणि भजने बिजने ध्यानात ठेवा. हो गेली जुनी माणसं महाराज, पुन्हा होणे नाही. आता परमार्थ राहिला नाही. नाही तर ह्या भागात ए ए बरे आपण म्हणतो, पण निवृत्तीनाथाचा सगळ्यात जास्त प्रचार वारकरी संप्रदायामध्ये जगन्नाथ पवारांनी केला सगळ्यात जास्त. काय होतं, आपली लोक उपकाराची जाण ठेवत नाही आणि विसरून गेल्याशिवाय आपल्याकडे फोकस लागतो. फोकस नवीन आला का घेतला बोकांडी, नवीन आला का घेतला बोकांडी. नाही तर जगन्नाथ अण्णांना एक ओळी बसते सातव्या अध्यायातली, येथे एकची लीला तरले ते सर्व भावे मज भजले. आणि जगन्नाथ पवारांना अजून एक ओळी बसते, माझे त्यांचे जवळचे संबंध होते, काही एखादीची वैकुंठाला. काय वाव्या काय माणसं होती महाराज त्यांनी कुठं. आता आम्ही जाऊ, आम्ही भामटे. आता काय महाराज म्हणते आमचे बाबा पैसे घेत नाही, पैसे घेत नाही, आणि डायरेक्ट तीस पोते तांदूळ मागत आहे. ते केवढे झाले? तोंड जोडायची पाळी आहे का नाही? इंदुरीकरनं पंधरा हजार वीस हजार मागितले ना, हे गाव तर फुकटच आहे मला. हा काल्याला अर्ध्या पेटीपर्यंत गिरायक आहे. या काल्याला बाहेर बावन्न एकावन्न एकसष्ट पर्यंत गिरायक. काल तर एक्क्याऐंशी हो गेलता एक. हे फुकटच गमत आहे. पण जाऊ द्या महाराज, बारीक आहे का ए त्या माझं आम्ही जर पंधरा वीस हजार जास्त माहिती आहे तर लोक म्हणतात बाजार मांडलाय. ह्या जगन्नाथ अण्णांनी त्यांनी आयुष्यामध्ये कमवलेलं सगळं समाजालाच दिलं. तुम्ही अभ्यास करा ना, सगळे बांधून ठेवलेलं कोणाला आहे? लोकांनाच आहे ना.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले
राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
जगन्नाथ अण्णांची पुण्यतिथी सुद्धा ह्या परिसराने एक दिवसाची पण चांगली केली पाहिजे महाराज, करायलाच पाहिजे. चांगली करा, हा, माघ महिन्यात राहते, चांगली करा, पण करायलाच पुन्हा होणे नाही माणसं. अहो बाकीच्या महाराजांनी गोड बोलून लुटली लोक. हा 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 गावात आला ते थोडा आज नाराज आहे तुम्ही, आज मला सारखा आवाज नाही दिला तो. ए ए पुण्यतिथी चांगलीच केली पाहिजे. बाकीच्यांनी गोड बोला, बिगर माळकरी गावातले हाताची धरायचे, सप्ताचे कीर्तनाचे पैसे घेत नाही, पण आपण एक मोठा सप्ताह करणार आहे ना, त्याला एक वाडोलीची पंगत घ्या, घाला गाव मातीत, नाव त्याच आणि पंगत गावाची आणि नाव बाबाच, आणि हिशोब मागितला का गाव गेलं उडत. हा धंदाच झालाय.
हा, त्यापेक्षा अन्नाची पुण्यतिथी जोरात केली पाहिजे, करायलाच पाहिजे म्हणून. ते होणार नाही मला पुन्हा. आता इंदुरीकर मिळाला ना, समजा अजून दोन वर्ष आहे, पण गेलो ना पुन्हा कोणी किती जीव काढा ते नाही, माझ्यासारखी ऍक्शन कराल ते नाही. नाही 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 नाही. तुम्हाला माहिती, जुन्या म्हाताऱ्यांसाठी सांगतो, पूर्वी त्र्यंबकला तमाशे यायची, दोन दोन दिवस राहायचे, दसमी एकादशी, त्यावेळेस तमाशा यायचा. जुना आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही तमाशाला जातो, तो काच बाबा. आणि बाबा जरी असलो ना, बाबा का जातो दिंडीत यायचं, एवढ एवढ चला. आणि तेव्हा तमाशाला तिकीट तरी काय राहायचो, पन्नास पैसे, पाच दोन रुपये पहिल्यांदा, तर दोन दोन रुपये नंतर आता गेला पन्नास एक झाला असेल आता जास्त. पण तेव्हा आणि तेव्हा एक तमाशा राहायचा, तुम्हाला आठवतो का बा? सांग, आठवून देतो तुम्हाला. स्वतः माणूस वग लिहायचा, स्वतः पात्र करायचा आणि स्वतः गायन करायचा दत्ता महाडिक महाराज. तो माणूस असा होता, स्वतः लिखाणही त्याचंच, गायनही त्याचं, चाली. पण महाराज एवढ्या थंडीत महाराज वग संपेपर्यंत जुनी लोक उठत नव्हती. तेव्हा तंबू राहायचे मास आणि पाच वारेपर्यंत वग चालायचे. आणि तेव्हा दत्ता महाडिकचे त्यांचे वग कोणते राहायचे महाराज? भक्त पुंडलिक. काय महाराज जशीच्या तसे पात्र वाटायचे. मग सगळे तमासगिरी जरी झाले, मग काय दत्ता महाडिक सारखा परत झाला का? गण चित्रपट काढले कोणी, मग काय दादा कोंडके सारखे काढले नाही. मग किती विद्वान झाले, मग काय जगन्नाथ पवार सारखे होते का? आता हे पोपट पंच आहे, <laughs> इळभर मेमरी कार्ड पाठ करायचं आणि संध्याकाळी सांगायचं. आता आम्ही तीस वर्ष टिकलोय आणि तो काला वाळवंटा झाला. आता तुम्हाला बसायचं कवर आहे, वाजले किती?
एक एक
एक. ए आज काय जेवायचं नाही का?
वाघ जेवायची.
नाही. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पहिलं कौतुक वाढले आणि ह्या माणसाचे थोडे तुमच्यावर खूप उपकार आहेत. आयुष्यभर बिचारीने वाढवलीची सेवा लावून धरली आहे, थांबवून पहिलं कीर्तन करून. आणि आता नवीन पोरं जरा बरे झाल्यासारखे दिसते, दोन चार वर्षापासून चाटायला बिटायला बरेत. हा आहे, आता जरा बदल होतोय आमच्या झटक्याचा, काही का होईना पण फटका थोडा बदल बदल होतोय. आणि तो व्हायलाच. हे ग्रामपंचायत सोसायटीमध्ये दोन दोन पोरं घेत जा जुनी मंडळी, तुम्ही सारखी तुम्हीच नको. हा जरा एक दोन तुम्ही आपलं बार उदय लागली तरी खगू दुःख नाही. तुम्ही कधीतरी एकदा मरणार आहे, पण तुम्ही मेल्यावर जर तुमचं पाच आणि सात हजार लाख रुपये जर बिल होत असेल तर मागच्यानी जगायचं कसं?
तुम्ही शेणखत टाका, चुलीतली राख टाका आणि भाजीपाला चांगली ठेप ठेवली तर वांगे आठ महिने चालतात. पंचवीस मिरचीची झाडं जर चांगली लावली, मिरच्या लागतात किती? सकाळी दहा आणि संध्याकाळी दहा. आणि एक ए हा विनोद नाही. आणि तुम्ही ए ए तुम्ही फक्त एक वाक्य भरा, दोन महिने फक्त सगळ्या कीर्तनात बसलेल्या माणसाने ए दोन महिने शाकाहार घ्या आणि घरचं खा, रोगच होणार नाही. तुमचं काय मत? फक्त दोन खायलाच नाही लोकांना. लोकांनी फक्त गाड्या घेतल्यात, बंगले बांधले, केस काळे केलेत, बायका सोन्यानं वाकवल्यात, खायला कुठं काय? खायलाच नाही. काय कोणत्या बाईच्या घरात महिन्याला पाच किलो खोबरं येतं? बोटवर कर बरं, कर, मी तुला सत्कार करतो. बरं जाऊ दे, तुला खोबरं तरी कळतं का? खारीक तर तुझ्या खानदानी तुला माहित नाही, काजू बदाम तर तो पाहिलेच नाही, मग काय खाती? बोंबलाची मिरची ना अंड्याच्या पोळ्या काय काय खायलाच नाही लोकांना महाराज. हे मी पोपटावानी बोलतोय, खायला कुठे? आणि पाया पडून सांगतो तळतळीनं, आहाराला किंमत आहे किंवा नाही? आहे. आहार ए ए आहारावर बुद्धी आहे, आहारावर शरीर आहे, आहारावर विचार आहे. महिला मंडळ पंचवीस वांग्याची झाडं घरी लावा, तीस मिरचीची झाडं लावा, दोन ए दोन चार दोडके लावा, पाच सहा भोपळे लावा, पण पाया पडतो तुमच्या, भाजीपाला घरचा खा. याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही तर काहीच बोला, कॅन्सरच होणार नाही. आणि अजून एक आहे त्याला, अजून एक ए अजून एक आहे, ऐंशी टक्के लोक ए बाहेरचं खातात. तुम्ही डांबरीचा खवर खाता ना तवर रोगच होणार तुम्हाला. डांबरीचं खाणं बंद करा. पोरांनो मॅगी खाता? खात जा, तुझ्या बापाला देत जाय मॅगी, बापाला. त्याला एक पुडा शिजून दे, लांब गांडूळ खाऊ दे तुझ्या बापाला. बावळट नाही मॅगी कुठं खायची गोष्ट आहे का? शिजवली का लांब पांढरी गांडूळ तयार होत्यात, चमच्यानं गांडूळ सोडायचं, गांडूळच गेलं बन्यांमध्ये, ते जाटकलं तर पार गेलं खाली, बाकी तुमचं तुम्ही पहा. ए मोर कसा ए मॅगी, ए Maggi, noodle, pizza, Chinese, burger खायजोगी वस्तू आहे. शेण खावा पण हे खाऊ नये. आणि बावळात लोक ए ए पाणीपुरी, पाणीपुरी खायची गोष्ट आहे. तीन हांडे पाणी पिया ना, बागल नाही तर तीस रुपयाला सहा पुऱ्या. त्याच्यावर जर शेतकरी सोडला ना त्या टोकरी, टोकरी सगळं ठाणीन त्याच्या अख्ख्या पुऱ्या म्हणजे आमच्या म्हशी वळणाराचा नाश्ता आहे. आणि मूर्खासारखं आपलं बाहेरचं खात बसायचं. सकाळी वडा काढलाय, संध्याकाळी खात्यात. सकाळी मिसळचा रस्सा केलाय त्यानं, किती वेळा पाल गेली किती वेळा घोरपड त्याच्यात मुतली तपास नाही. आणि खायचं नाही. बंगले चांगले बांधलेत, बायका देखण्या केल्यात आणि सकाळी पोहे खायला डांबरी हो. तुम्ही बायका नक्की केल्यात कशाला?
काय ते ते मॉडेल काय लोकांना दाखवायला गेलं. तीस रुपयाचे पोहे खातो नालायका डांबरीला, त्याच्या सात शेंगदाणे, खोबरं तर सापडानच. आणि तीस रुपयाच्या पोह्यामध्ये अख्खं घर उताना पडत एवढे पोहे येतात. ऐंशी रुपयाला मिसळ पाव आहे, ऐंशी रुपयाला दीड किलो डाळीचं पीठ येत आहे. सातशे पस्तीस रुपये बोकड आहे किलो, सातशे पस्तीस रुपयाला बावीस किलो साखर येते. चौघ धाब्यावर जर जेवले तर तीन हजार रुपये लागतात. तीन हजार रुपयाला दोन तेल डबे येतात. खायचंच नाही ना, काही बायका देखण्या करायचं आणि खाणं गाड्याचं लागत आहे त्याला. हे रस्त्याच्या कडेला जिलेबी काढणार आहेत, यांचे फडके कधी धुतलेले दिसले तुम्हाला? काही काही तर इतके पागल आहेत, पिझ्झा नूडल डांबरीव, नवरा बायकोही पागल आहेत काही काही. ती बाई स्कूटीवर जाती, सहा रोट्या घेऊन येते, त्या जळेल चपात्या, त्या धाब्यावरच्या चपात्या म्हणजे त्याला तवा नाहीये, तावा आहे. हा, आणि त्याला पलटी करायला उलटणी नाहीये, हुक हुक, वन टू थ्री. तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांड आहेत, बावीस बावीस. कीर्तनात माया पुढे बसेल, बंगार बापाची पायदास नाही. आणि त्या पुऱ्या घेऊन येते सहा, आणि एक लाल बाटली मिळती, श्वास का सास काय ती दाबली का तिच्यातून लाल गळत, आणि ते त्या चपातीला सोळायचं आणि त्याचा रोल करती, <laughs> कान ठोकायला ती पुढं खाती रोल. बरं एक रोल एकानच खावा ना, एका रोलला दोघ जण, तो जर शेतीकून हे गावरान इकून खात खात गेला, त्याचा शेंडा बाहेर आला, जीवीचा हिनं शेंडाच कट केला. अरे हे मी बोलत नाही, गाथा बोलतोय.
युक्त आहार विहार इंद्रियासी सार हो नसावी बासार निद्रा बहु बासर युक्त आहार विहार
अ त्याला एक उत्तर आहे, ए हे शरीर नाहीये, याला सातव्या अध्यायातच उत्तर आहे. हे गाव आहे गाव, पायपा शरीराची या गावा, याला जपा. ए आणि हे गेलो काय करायचं आता? समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही, आज दसमी आहे, मेलो. ए माझ्या अंत्यविधीला समजा पन्नास हजार लोक आले, मला फायदा काय?
मी जाणार उलथून, मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार आहे? तुम्ही गेले ना जग संपलं. याला जपा, याला जपा, हे मरुल्या, याला जपा, याला अटॅक नकोय, याला कॅन्सर नकोय. आणि केमिकल खाऊन लोकांना रोग आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे? फक्त दोन महिने तुम्ही घरचं खा, पिठलंच खा, पण घरी खा, लोणच्यालाच भाकर चोळा, पण घरी चोळा, तुम्ही सुखीच व्हाल. काय मत आहे तुमचं? काय फरक पडला? तुम्ही मी शेतकरी आहे, ग्रस्ती माणसं आहे, आपली परिस्थिती कमी असेल किंवा जास्त असेल, एखाद्या वर्षी जास्त असेल, एखाद्या वर्षी कमी असेल. भात खा, पिठलं खा, दूध खा, त्या दुधाला थोडं विरजण टाका, दही करा, ताक खा, लोणी खा, खा मग थोडं मीठ टाका, मिरची टाका, कढी खा, झुराळा पडेल रस्ते. यानं माणसाचे मृत्यू आहे. तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोला. आणि दुसरं कारण आहे मरायचं, खायला तर नाहीच, पण दुसरं कारण आहे अपघात. सगळ्यात जास्त लोकांचे मृत्यू कॅन्सरपेक्षा अपघाताचे, अपघाताचे. आणि अपघाताचे ए अपघाताचे मृत्यू का? याला तीन कारण आहेत. तीन कारणामुळे अपघात आहेत. एक, दारू. नव्याण्णव टक्के लोक दारू पितात सध्या, नव्याण्णव. फक्त आमच्यासारखे थोडे नालायक राहिले का आम्ही पेत नाही, नाही तर अठरा ते बावीसचे शंभर टक्के पोरं दारू पितात, शंभर. ए हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. लाज वाटते या चार वर्षात दहाव्याला जायची, लाज लाज वाटते. दहाव्याला जायचं कसं? बावीस वर्षाच्या पोराचा दहावा आहे, ओवी कुठून आणायची प्रवचनाला? तो गाडी खाली मेलाय, कुठून आणायची? बाप जिवंत आहे, मुलगा मेलाय, आई जिवंत आहे, मुलगा मेलाय. हे चित्र आहेत का नाही बोला? आहेत. काय काय पाप काय? सतरा सतरा अठरा वर्षाचे पोर आहेत नालायकांना मिशा फुटल्या नाही, क्वार्टर पेतात, मिशा नाहीत. सतराचा टोन काय? सतराचा, सत्तरची पल्सर आहे त्याला, दहाचा मोबाईल आहे. मोटरसायकल चालला, कुत्र्याला लाथान, पुरीला पाहिलं का बोकडाचा आवाज का आला? आम्हाला पाहिलं का खाखारा टाकायचा, मुळ्याचा कोंब दुखतो ना त्याचा. मग आम्हाला पाहिलं का माळकऱ्याला <clears throat> दुखला कोंब त्याचा. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका महाराज. महाराज तळतळ येते, तळतळ काय येते माहिती का? बाप जिवंत आहे, मुलगा गेलाय. लाज वाटते दहाव्याला जायची, लाज. आणि दहाव्याचे भाषण करणाऱ्या लोकांना सांगून ठेवतो, माणूस कशानं मेला हे स्पष्ट तिथं सांगत जा.
त्याला बोकंडी घेऊ नका तुम्ही. तो पिऊन मेला आणि तुम्ही म्हणता उमद व्यक्तिमत्व गेला. अहो ते गेले ना, गाव सुखी झालं. मरू दे आहे. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका महाराज. महिला मंडळ, जर गरीब मध्ये एखादा तरुण माणूस मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर प्रेताजवळ ती लहान आणि पोरं उड्या हाणतात. उड्या. काय माहित आहे त्या पोरांना माझा बाप मेलाय? काय माहित आहे त्या पोरांना की मला आयुष्यभर बिन बापाचं जगायचं आहे? काय माहित त्या पोरांना का माझी आई विधवा म्हणून जगणार आहे? ती आईला आजीला विचारतात, आजी माझ्या बाबाला लोखंडी आंघोळ का घातली का? का घातली का आंघोळ? आजी रडते, बोलत नाही. आणि प्रेत बांधून चालवलं तर ती पोरं म्हणतात, आजी का बांधलं माझ्या बाबाला, का बांधलं? कीर्तनात बसलेले दारू पिणारे नालायक जरा नीट ऐका हरामी हो. आणि जर कुणाला राग आला कीर्तनात माणूस दारुड्याला लय वाईट बोलला महाराज, मला घोडा लावा, फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळल तुला काय भानगड आहे. न्या. वाया का विधवा मुलीचा बाप, वाया का विधवा मुलीचा भाऊ आणि वाया का भा-, विधवा भाच्याचा मामा, मग कळेल काय भानगड आहे. सांभाळा. प्रेत पेटवल्यावर अख्खी दुनिया रडते नदीला, अख्खी दुनिया. पण ती लहान आली पोरं प्रेताजवळ उडी हाणतात आणि त्या आजीला आल्यावर घरी विचारतात, आजी माझ्या बाबाला का पेटवलं, काय केलं तर माझ्या बाबाने, का पेटवलं? अरे सांगा मला, त्या तीन वर्षाच्या मुलीचं पाप काय? काय पाप आहे? त्या मुलीचं वय फक्त तीन वर्ष आहे, ए त्या मुलाचं वय फक्त दीड वर्ष आहे. काय पाप आहे हो त्यांची? ती आजीला आणि घरी आल्यावर विचारतात, माझ्या बाबाला का पेटवलं ग? ए का पेटवलं का माझ्या बाबाला? आजी म्हणते, तुझा बाप पेटवला नाही, तो देवा घरी गेलाय. कुठं? आता तो तसा मेलाय, पण त्याच्या बुद्धीला काय पटतं, माझा बाबा देवा घरी गेला. तो सगळ्यांना सांगतो माझा बाबा. शाळेत गेल्यानंतर मित्र म्हणतात, अरे तुझा बाबा पेटवला. नाही नाही, माझी आजी म्हणली तुझा बाबा गावाला या, या देवाच्या घरी गेलाय. ती पोरं म्हणतात तसंच म्हणतात रे, तुझा बाप परत मिळणार नाही. ते पोरग दप्तरात आईला सांगते, का खोटं बोलली बाईशी, माझा बाप मेलाय. आज हे कीर्तनात बसलेल्या पन्नास टक्के लोकांच्या घरातलं चित्र आहे. तुमचं आणि माझं घर एकच आहे, मी फक्त उभा आणि तुम्ही बसले. मी शेतकऱ्याचं आहे, गरीबाचंच आहे, मी झोपडीत जन्माला आलोय. हा, मी थोडंफार तुम्हाला वाईट बोलायलाच पाहिजे आणि तुम्ही माझं तुमचं म्हणून ऐकायलाच पाहिजे. काय मत आहे तुमचं? हा, आणि तुम्ही जर आमचं ऐकत नाही ना, दहा वर्षात नकाशात राहत नाही. आता राग येऊ द्या तुम्हाला, येऊ द्या. महाराजांची भाषा आहे, भले येवो राग येते, लोकांना राग येऊ द्या, तुम्ही मला मानावा ही माझी अपेक्षा नाही. एक बहीण विधवा होऊ नये ही अपेक्षा आहे. तुम्हाला वाईट बोलण्याचा माझा हेतू वेगळाच नाही. काय मला काय करायचं तुमच्याशी? कीर्तन संपलं निघलो.
पण का बापाने खांदा दिला तर तळतळणार पोर बापाने प्रेत पेटवलंय, बापाने आग लावायची पोराच्या प्रेताला. अरे तो शिमेव मेला तर ठीक आहे, लाजा वाटत नाही आपल्याला. अठरा अठरा वर्षाच्या पोरी झाल्यात, अठरा अठरा वर्षाच्या, बारावीला गेला टोनग्या, आणि पोरगी मूर्खासारखी म्हणती मला पोरानं फुसलावली. तुला लाज नाही वाटली? फुसलावायला भारी का तू? ती बिचारी आई कामाला गेली तर का भाकर कालवण चोळते, लोणचं भाकरीला चोळून खाते, तिने हे फळ करायचं. त्या बापानं म्हशी वळून संसार करायचा आणि पोरीने हे द्यायचं फळ द्या बापाला. कोणाचा तरी हात धरून थोबाड पसरून निघून जायचं ना आई बापांना रडायला लावायचं. कोणता नियम आहे? कोणता नाही? भंगार भंगार पोरांच्या नादी लागायचं, कबरे भांड्यात प्रेमीन ब्रिमे कान फटा हल्ली.